अशक्य ही शक्य करणारी माऊली, तुझविण हे भक्तगण शोभेची बाहुली. हरवलेली वाट जेव्हा पुन्हा तू दावली, भोळी ही जनता भक्तिरसात न्हावली. जप करिता मिळे आधाराची सावली, संकटात न हाक देता क्षणात अवतरली. तुझ्या प्रेमाच्या छायेत सर्व प्राणी मात्रा विसावली, साथ न सोडी त्याचा ज्याला तू एकदा पावली, ज्याला तू एकदा पावली. श्री स्वामी समर्थ. फ्रेंड्स, तुम्हाला हे पाहून कळालंच असेल की मी कुठे आहे आणि आज आपला व्हिडिओ आहे संपूर्ण अक्कलकोट दर्शन. तर मी तुम्हाला स्वामींचं दर्शनही घडवेल. तिथे आल्यानंतर तुम्ही कुठे थांबायचे, कुठे खायचे, काय काय एक्सप्लोअर करायचे आणि डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल. तर उशीर न करता जिथे स्वामींनी सगळ्यात पहिलं प्रथम पाऊल ठेवलं अक्कलकोटमध्ये तिथलं दर्शन घेऊया. येळकोट येळकोट जय मल्हार, श्री स्वामी समर्थ. भक्त हो, हेच ते खंडोबा मंदिर जिथे स्वामी अक्कलकोटमध्ये प्रथम दृष्टीस पडले. 3 दिवस राहिले आणि त्यांची थट्टा करावयास आलेल्या मोहम्मद रिसाल याला त्यांनी रिकाम्या हुक्क्यामधून ज्वाला काढून दाखवली. त्यामुळे स्वामींचा जीवन प्रवास अनुभवण्यासाठी मी प्रथम इथे आले आहे. श्री खंडोबा आपल्या पत्नी म्हाळसा आणि बाणाईबरोबर आपल्याला आशीर्वाद देतात. हे आहे समाधी मंदिर. त्यानंतर स्वामींची माफी मागून मोहम्मद रिसाल यांनी स्वामींना इथे चोळप्पाच्या घरी वाड्यावर आणले. स्वामींनी इथेच समाधी घेतल्यामुळे यास समाधी मंदिर म्हणतात.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आता आपण चोळप्पा महाराजांचा वाडा पाहूया. हा चोळप्पा महाराजांचा वाडा स्वामींच्या हक्काचे घर. अक्कलकोटमध्ये बहुतांश काळ त्यांनी इथेच राहणे पसंत केले. आता आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत जिथे स्वामींनी एक चमत्कार केलेला आहे. ज्यावेळेस अक्कलकोटमध्ये दुष्काळ पडला होता आणि स्वामी चोळप्पा महाराजांच्या घरी इथे वास्तव्यास होते, तेव्हा अक्कलकोटचे रहिवासी त्यांच्याकडे एक विनवणी करायला आले की पूर्ण गावामध्ये दुष्काळ पडलेला आहे आणि पिण्यासाठी पाणी नाही आहे, तर ही एकमेव खाऱ्या पाण्याची विहीर इथे उपलब्ध होती. तर स्वामींनी त्यांच्या गळ्यातील एक रुद्राक्ष काढला आणि तो विहिरीत टाकला. त्याच्यानंतर ही खाऱ्या पाण्याची विहीर गोड पाण्यामध्ये रूपांतर झाली. तर असा इथे एक चमत्कार. आजही या विहिरीचे पाणी गोड आहे आणि जे लोक वापरतात हे बोरिंगच लावलेलं. पुढे मी गेले स्वामींच्या काही दुर्मिळ गोष्टी पाहण्यास. तिथे मला वेदशास्त्र संपन्न श्री अण्णू महाराज पुजारी अर्थात चोळप्पा महाराजांचे पाचवे वंशज भेटले.
स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पूर्ण भारत भ्रमंती करून 1857 साली अक्कलकोटमध्ये प्रवेश केले आणि खंडेरायांच्या मंदिरामध्ये 3 दिवस बसून इथून उठून गावात जाण्यासाठी निघाले. गावच्या वेशीवर एका मुस्लिम सैनिकाने, मोहम्मद रिसालदार असं नाव आहे त्याचं, त्यांनी स्वामींची परीक्षा घेतली. ती परीक्षा अशी, स्वामींना जो हुक्का आहे पितळेचा तो रिकामा पाजवला. यामधून स्वामींनी अग्नीचे ज्वाला तोंडामधून धूर काढून दाखवले. हा पहिला चमत्कार अक्कलकोटमध्ये घडला. त्यावेळेस स्वामींना माफी मागून हा शर्ट त्या अंगरखा स्वामींना तो मुसलमान घातलेला आहे. याचं रहस्य वैशिष्ट्य म्हणजे याच्यावर सगळी उर्दू भाषा आहे. चांद सितारे स्टार वगैरे आहे त्याच्यावर. 7.5 फूट त्यांची हाईट होती आणि हात त्यांचे गुडघ्याच्या खालती होते. त्याला अजानुबाहू म्हणतात. हे गळ्यामधले रुद्राक्षांची माळ आहे त्यांच्या. परशु, खडग, त्रिशूळ, डमरू, चौरी, चामर, छत्र. हे स्वामीजींनी कोकणामधल्या डोंगरे शास्त्रींना बाजूच्या घरामध्ये मोदी सावकारांच्या चौपाळ्यावर बसून वीरभद्र अवतार दाखवले होते. त्यावेळी त्यांनी हाताळलेले हे सगळे वस्तू आहेत. त्या काळी मोटार गाडी प्रकार नसायचा. स्वामींना मेण्यात बसून फिरवायचे गावोगावांना. अक्कलकोट हे मालोजीराजे भोसलेंचं राजधानीचं गाव आहे आणि त्यावेळेस मेण्यातून प्रवास, त्या मेण्यामध्ये रक्तचंदनाचे त्यांच्या पादुका आहेत. आणि लंडनची एक कोड्या कंपनी भारतात 1871 साली प्रथम आली. स्वामीजींना न विचारताना आदेश घेता फोटो काढले. उघडून बघितले तर सगळे मरकटांचे फोटो निघाले, माकडांचे. नंतर पाचव्या गुरुवारी स्वामीजींकडनं आदेश घेऊन फोटो काढल्यानंतर आलेले हे त्यांचे रिअल्स फोटो आहेत चार. एक मालोजीराजे भोसलेंच्या राजवाड्यात बसून काढलेला, एक वटवृक्ष झाडाखाली उभारून, एक सोलापूरमध्ये चिंतोपंत टोळांच्या घरात, एक चौथा फोटो चोळप्पा महाराजांच्या घरात. स्वामींच्या उजव्या हाताला बसलेले चोळप्पा महाराज, ते आज आमचे खापरपण जाऊ त्यांचे पाचवे वंशज आहेत. हां, तर ह्या वाड्याला 166 वर्ष पूर्ण झाले. स्वामींच्या समाधीला 146. चोळप्पा महाराजांचा एक चतुर्थांश वाडा पूर्वीचा स्वामींनी ताब्यात घेऊन पाडवला. 1871 ते 1878 समाधी तिथं बांधून घेतली आणि चैत्रबद्ध त्रयोदशी मंगळवारी 4:30 वाजता त्यांनी समाधी इथं घेतलेली आहे. त्या समाधीस्थानामध्ये आतमध्ये खंडोबा, गणपती, महादेव त्यांनी आपल्या हातून स्थापन केले. त्यावेळेस स्वामींना मोठमोठे पंडित लोकांनी क्वेश्चन केले होते की महाराज, तुम्ही चालते बोलते देव असताना सुद्धा पुन्हा हे दगडा धोंड्याचे देव स्थापना करत आहात. उत्तर दिले स्वामी, हे सगळे माझे पाहुणे आहेत, जिथं मी असेल हे सगळे माझ्याबरोबर असतील, म्हणून त्यांना उच्चासनावर बसून मी खाली गुहेत बसणार आहे आणि ब्रह्मांडावर दृष्टी टाकत राहणार आहे, असे त्यांचे शेवटचे बोल आहेत. हम गया नाही हम जिंदा है, असे त्यांचे वाक्य आहेत.
भक्त हो, इथे स्वामींनी हाताळलेल्या वस्तू पाहण्यास मिळतात. त्यांनी पराधीन केलेला शर्ट, रुद्राक्ष माळ, रक्तचंदनाच्या पादुका आणि इथे आपल्याला त्यांचा दुर्मिळ फोटो देखील पाहायला मिळेल. मी इथे दर्शन घेतले आणि पुढे निघाले ते स्वामींच्या कर्मस्थानास, अर्थात वटवृक्ष मंदिराकडे.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. इथे आपल्याला वटवृक्ष पाहायला मिळेल, ज्याच्या खाली बसून स्वामी सर्व भक्तांना दर्शन देत असे, त्यांच्या समस्या दूर करत असे. असे म्हणतात की ह्या वृक्षास स्पर्श करून आजही जी इच्छा मागितली जाते ती लवकरच पूर्ण होते. परंतु इथं रेलिंग असल्यामुळे मला स्पर्श करता आले नाही. पुढे इथे मंदिराचा गाभारा आहे, जिथे आजही स्वामी सर्व भक्तांच्या समस्या सोडवतात, त्यांना दर्शन देतात, आशीर्वाद देतात. इथे अगदी गाभाऱ्यापर्यंत बाहेरचे श्वान दृष्टीस पडत होते. मी देखील इथे हरीला दर्शनास आणले.
ते पंचारती पंचप्राण घेऊन आले स्वामींच्या चरणी.
मध्ये चाललेला आहे. पुढच्या एका खोलीमध्ये स्वामींच्या पादुका एका काचेच्या बॉक्समध्ये ठेवलेल्या आहेत. त्यांचेही दर्शन मी आवर्जून घेतले. पुढे मंडपामध्ये बरेच लोक बसलेले दिसले. मी देखील थोडा वेळ इथे थांबायचे ठरवले. स्वामी समर्थांची जी प्रतिमा आहे ती 40,000 रुद्राक्षापासून तयार करण्यात आलेली आहे.
हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी.
वटवृक्ष स्वामी महाराज मंदिर. मंदिराच्या शेजारीच एक पिंपळाच्या झाडाखाली सुंदर देवस्थान बनवण्यात आलेले आहे. मला आणि माझ्या हरीला इथे दर्शन घेणे खूप जास्त आवडते. अक्कलकोटला आल्यावर कुठे राहायचं ते मी सांगते. तर भक्त निवास आहे, यात्री निवास पण आहे. पर हेड चार्जेस 600 to 1,500पर्यंत असतात. तर म्हणजे आम्ही पर्सनल स्टे केला होता, कारण आमच्याबरोबर पेट होतं. आणि जर तुम्ही पेटला घेऊन येताय म्हणजे तेच रेट आहेत. मी तुम्हाला हॉटेलचे सगळे रेट पाठवते, पण हे एक हॉटेल आहे, हे मी तुम्हाला सजेस्ट करू शकते कारण खूप छान आहे. फ्रेंड्स, ही चहाची टपरी आहे आणि एक्झॅक्ट तिथेच आहे हे, आणि समोर मंदिर आहे, इथनं जायचं आहे.
ही रूम आहे, बाल्कनी पण आहे इथे छोटीशी. आणि हा व्ह्यू, हा जो श्रीराज लॉज आहे ना, एक्झॅक्ट मंदिराच्या समोर आहे आणि खूप सुंदर आहे इथं. व्हेंटिलेशन सगळ्यात महत्त्वाचं, पेट फ्रेंडली आहे, पूर्ण सपोर्टिव्ह स्टाफ आहे आणि रूम पण तुम्हाला खूप छान मिळते. इथे जवळच श्री गुरु मंदिर आहे, जिथे अन्नछत्रालय आहे आणि इथे निशुल्क सात्विक भोजन प्रसाद रूपामध्ये आपल्याला मिळतं. ते लहान आहे हो, खूप, 2 वर्षाचा. आणि हा माझा हरी, हरी नाही हा हिरो आहे, कारण जिथे जाईल तिथे त्याची फॅन फॉलोईंग होतेच होते. अभिनंदन. अभिनंदन हॉटेल आहे, जे आपण अक्कलकोटवरनं येतो ना त्या रूटवरच आहे आणि म्हणजे अक्कलकोटपेक्षा इथे तुम्हाला बऱ्यापैकी आणि रिझनेबल ह्याच्यात चांगला नाश्ता मिळेल, नाश्ता जेवण सगळंच. अक्कलकोटचा आशीर्वाद आणि आठवणी सोबत घेऊन मी निघाले पुढील प्रवासासाठी, एक अशा मंदिरात जिथे आयुष्यात एकदा तरी गेलेच पाहिजे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.